नमस्कार. येत्या 20 नोव्हेंबरला महाराष्ट्रामध्ये मतदान आहे, निवडणुका आहेत. लोकशाहीने दिलेलं अतिशय अमूल्य असं शस्त्र ते म्हणजे मतदान. आपल्याला हवं असलेलं सरकार आणण्याचा अतिशय अमूल्य असा अधिकार तो आपल्याला बजावायचा आहे. आपल्यासमोर तीन पक्ष आहेत. एक आहे महाविकास आघाडी, मुस्लिम धार्जिणे, 370 कलम परत आम्ही लागू करू, ट्रिपल तलाक रद्द करू, वक्फ बोर्ड कायद्याला विरोध करू, मुस्लिम पर्सनल लॉ आम्हाला हवा आहे, असं सातत्याने बहुसंख्य हिंदूंच्या भावनांना पायाखाली ठेचणारी वृत्ती दाखवणारा असा तो काँग्रेस पक्ष आणि त्यांच्या बरोबरचे बाकीचे दोन, उबाठा गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस, हा एक संघ आहे. दुसरा संघ आहे भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे साहेबांची, आणि तिसरं ते जे आपल्याला फारसं आवडलेलं नाही आहे पण आता आहे, हा एक संघ आहे. आणि समोर अजून एक अतिशय तुल्यबळ असा एक नेता स्वकष्टाने एकटा लढायला उभा आहे, त्याचं नाव आहे राज ठाकरे. अशी ही तिरंगी लढत आहे. आता आपल्याला कुणाला निवडून द्यायचंय हे आपल्याला ठरवायचंय. आपण या देशामध्ये हिंदू म्हणून जगतो. पेट्रोल डिझेल महाग आहे, हे महाग आहे, ते महाग आहे, हे आहे, ते आहे, हे जे काही नॅरेटिव्ह सेट केले जातात, संविधान बदलणार असा जो काही नॅरेटिव्ह सेट केला जातो, तर गेल्या 10 वर्ष सत्ता बहुमताची सत्ता असून सुद्धा संविधानाला कणभर पण ठेच लागलेली नाही. पण किंबहुना ज्या काँग्रेसनी सातत्याने संविधानामध्ये बदल केले, वक्फ बोर्ड कायदा संविधानात नव्हता, मुस्लिम पर्सनल लॉ संविधानामध्ये नव्हता, कुठेही नव्हता, सेक्युलरिझम हा शब्द संविधानामध्ये नव्हता. म्हणजे संविधानाची मोडतोड करून स्वतःच्या स्वार्थासाठी बहुसंख्य हिंदूंचा अपमान करणाऱ्या काँग्रेसनी आता यांच्यावर उलटाच आरोप करायला सुरुवात केली की हे संविधान बदलणार, ज्यांनी 10 वर्ष संविधानाला एवढासा पण धक्का लावलेला नाही आहे. तर अशा या भारतीय जनता पक्ष, बाळासाहेबांच्या हिंदुत्वाचे विचार घेऊन पुढे जाणारे शिंदे गट आणि तिसरा, मी तुम्हाला हवं ते नाव नाही घेत आहे, मी नाव घेणार आहे माननीय राज ठाकरे साहेबांचं. मला खूप वाटतंय की भाजप, शिवसेना आणि मनसे अशा त्रिकुटाची सत्ता यावी.
मनापासून वाटतंय. तुम्ही विचार करा. अतिशय महत्त्वाची असे हे मतदान आहे. भारताच्या, महाराष्ट्राच्या इतिहासातलं सगळ्यात महत्त्वाचं हे मतदान, ही निवडणूक. आणि ह्या निवडणुकीला सामोरं जात असताना शांतपणे विचार करा की आपल्याला कोणाला निवडून द्यायचं आहे, आपलं भविष्य कोणाच्या हातात द्यायचं आहे. काँग्रेसची सत्ता जिथे जिथे आहे त्या कर्नाटकामध्ये काय अवस्था झाली आहे तुम्ही बघा, पंजाबमध्ये काय अवस्था झाली बघा. ती अवस्था महाराष्ट्रामध्ये होऊ नये असं जर वाटत असेल तर आता शिवसेना शिंदेगट, भारतीय जनता पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना अशी युती महाराष्ट्रामध्ये आली पाहिजे. हे माझं वैयक्तिक मत आहे. तुम्ही विचार करा आणि मतदान करा. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर मतदान करणं. तुम्ही तुमच्या विचारांनी मतदान कुणालाही करा, पण 100% मतदान करा. माझ्या हिंदू बांधवांनो, हात जोडून कळकळीची विनंती आहे. त्यांनी शांतताप्रिय लोकांनी, स्वयंघोषित शांतिप्रिय धर्मांनी ठरवलेलं आहे, 24 साली दाखवून दिलं आहे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ते सकाळी 7 वाजता 100% मतदान करायला बाहेर पडतात. आपण आजही सुदैवानं 70-75% आहोत. आपण जर 100% मतदानाला बाहेर पडलो तर देश आणि महाराष्ट्राचं भविष्य आपल्या हातात राहील. आणि आपण जर कंटाळा केला, सुट्ट्या म्हणून बाहेर पडायला, बाहेर कुठेतरी गावीच निघून गेलो आणि मतदानाचा कंटाळा केला तर मात्र आपलं भविष्य शांतिप्रिय लोकांच्या हातात जाईल. आणि मग जे काय होईल, कदाचित तुमच्या सोसायटीच्या बाहेर एक दिवस सकाळी वक्फ बोर्डाची जमीन आहे असा बोर्ड लागू शकतो. कदाचित एखाद दिवशी तुमची पोरगी पळवली जाऊ शकते, काही होऊ शकतं. त्यामुळं विचार करा आणि योग्य उमेदवाराला निवडून द्या. मतदान हा तुमचा अधिकार आहे. कोणावर ठप्पा मारा मी सांगणार नाही, पण मतदान मात्र 100% करा, न कंटाळता. सकाळी उठा 7 वाजता आणि मतदान करा. धन्यवाद.